सव्वीस फेब्रुवारीच्या संध्याकाळी अचानक आलेल्या अवकाळी पाऊस व जोरदार वाऱ्याने जळगाव जामोद व संग्रामपूर तालुक्याला अक्षरशः झोडपून काढले आहे. जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव, जामोद, उसरा या भागातील शेतकऱ्यांचं शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं असून अनेक नागरिकांच्या घरांची मोठ्या प्रमाणात पडझड झाली आहे. वादळी वारा व गारपिटीने या दोन्ही तालुक्यातील जनजीवन विस्कळीत झाले असून शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास मातीत मिळाल्याने बळीराजा हवालदिल झाला आहे. त्याचप्रमाणे संग्रामपूर तालुक्यातील वानखेड, वरवट बकाल, एकलारा, सोनाळा, टुनकी या भागातील नागरिकांचे अवकाळी पावसाने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शासनाने तात्काळ आर्थिक मदतीची तरतूद करण्याची मागणी या भागातील नागरिक करीत आहेत. दरम्यान सत्तावीस फेब्रुवारी रोजी काँग्रेसच्या पक्षनेत्या डॉक्टर सौ स्वातीताई वाकेकर यांनी जामोद परिसरातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर भेट देत नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून उपस्थित जळगाव जामोदच्या तहसीलदार शीतल सोलाट व महसूलच्या कर्मचाऱ्यांना नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या शेताचे पंचनामे करून शासनाकडून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ भरीव मदत मिळवून देण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करण्याचे सांगितले. यावेळी डॉक्टर संदीप वाकेकर, समाधान दामधर, विजय हिस्सल, परमेश्वर राऊत यांच्यासह इतरही काँग्रेसचे कार्यकर्ते व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काल दिनांक सव्वीस तारखेला फेब्रुवारीला आपण पाहिलं की या जळगाव संग्रामपूर तालुक्यामध्ये अतिवृष्टीनं थैमान घातलं आणि या परिस्थितीमध्ये गारांचा पाऊस आला. शेतकऱ्याचं जे रब्बीचं पीक हाताशी आलेलं होतं ते त्या अक्षरशः त्या ठिकाणी जमीनदोस्त झाला. आज आपण इथे जामोदमधील परमेश्वर भाऊ राऊत यांच्या शेतात आहोत. आज इथे पहा तुम्ही, पाच ते सहा एकरातला मक्का पूर्ण झोपून गेलेला आहे. ही यांचीच परिस्थिती नाही तर या भागातील सर्व शेतकऱ्यांच्या शेतात तुम्ही पाहसाल तर कुणाचा गहू पूर्ण झोपलेला आहे, कुणाची ज्वारीचं पूर्ण नुकसान झालेलं आहे, कांदा उत्पादक शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. म्हणजे कुठेतरी आसमानी सुलतानी संकटामध्ये आमचा हा शेतकरी राजा या ठिकाणी सापडलेला आहे. आणि दुर्दैव या बाबीचं आहे की हे सरकार बावीस तेवीसचाही जो काही अतिवृष्टीचा पैसा असेल किंवा खरडून गेलेल्या जमिनीचा पैसा असेल तोही अद्यापपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यात प- पडलेला नाही. केवळ येऊन पंचनामे करतो हे फक्त नाटक करायचं आणि आमच्या शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पुसायचं हे बंद झालं पाहिजे. या शासनानं शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं सढळ हातानं मदत केली पाहिजे. या गोष्टीचे शेतकऱ्यांच्या नुकसानीचे त्वरित पंचनामे होऊन आमच्या शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यामध्ये मदत ही तात्काळ स्वरूपाची झाली पाहिजे. आपण पाहिलं की बावीस तेवीसचा पीक विम्याचेही अनेक मंडळ वगळल्या गेलेले आहेत. मंडळातल्या ज्या ज्या तीन मंडळातल्या जळगाव तालुक्यातील काही शेतकऱ्यांच्या त्या ठिकाणी मिळाल्याची त्यांनी घोषणा केली, पण त्याही शेतकऱ्यांना पूर्णपणे पैसा अद्यापर्यंत मिळाला नाही. तर आमचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांची थट्टा थांबवावी, शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळाली पाहिजे.
सोनाळा येथील भाग नंबर दोन मध्ये गट नंबर पाचशे पंच्याहत्तर हे या शेतकऱ्याचं नाव आहे अ, अर्जुन नामदेव बावणे आणि काल झालेल्या अतिवृष्टी आणि चक्रीवादळा स्वरूप अ, हवेमुळे या संत्र्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. अक्षरशः हे पूर्ण झाडं कोलमडून पडलेले आहे. जे झाडं संत्र्याचे फुटलेले होते, ज्यांना बांबू बांधून उभं केलेलं होतं, हे आपण झाड पाहू शकता मागे, आणि या हवेने हे पूर्ण झाडं तुटून गेलेले आहेत. म्हणजे फळं तर गळलेच गळले, पण अ, जे पुढची आशा असते की पुढच्या वर्षी आपल्याला पीक येईल, तर त्यांचं ते झाडच पूर्ण तुटून गेलं. त्या कारणानं पुढच्या पिकाची सुद्धा त्यांची आशा मावळलेली आहे आणि अशा स्वरूपात त्यांचं नुकसान झालेलं आहे की ते झाड आता पूर्ववत होण्यासाठी कमीत कमी त्याला चार ते पाच वर्ष लागणार आहेत.
विदाऊट लॉगिन एकदम सुरुवातलेच सुरुवातीला एकदम फर्स्ट अपडेट कंटिन्यू विदाऊट लॉगिन
म्हणजे त्या शेतकऱ्याचा पूर्ण जो हातातोंडाशी आलेला घास आहे तो पूर्ण हातचा गळून पडलेला आहे. फळाची अव- अवस्था आपण पाहू शकता, हे झाडं पूर्ण तुटून अं, गेलेले आहेत. आणि याचा सर्वे करण्यासाठी आता आपल्या म्हणजे महसूल मंडळाकडून अं, भाग दोनचे जे आमचे तलाठी आहेत ते आलेले आहे, त्यांचा सर्वे चालू आहे.
continue without login नाही, कंटिन्यू विदाऊट लॉगिन
पण आमची त्या सर्वेमधून एक विनंती आहे की फक्त पीक नुकसानीच अं, त्या सर्वेमध्ये न नोंदून घेता जे समूळ नुकसान झालेलं आहे, जे झाडं तुटून पडलेले आहेत, ते पूर्ववत होण्यासाठी आता त्याला चार ते पाच वर्ष त्या शेतकऱ्याला लागणार आहेत.
नंबर मागेल.
त्या स्वरूपाची नुकसान भरपाई त्यांना मिळण्यात यावी, हे आमचे या सगळ्या शेतकऱ्या सोनाळा भाग दोन.